नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्तिगीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अंबा मातेचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
काय मागू आई अंबे तुला, काय मागू आई अंबे तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. काय मागू आई अंबे तुला, काय मागू आई अंबे तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. माझ्या मनाची इच्छा झाली पुरी, माझ्या मनाची इच्छा झाली पुरी, सोनियाच्या पावली आली तू घरी, सोनियाच्या पावली आली तू घरी. असाच राहू दे आनंद सागराला, असाच राहू दे आनंद सागराला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. काय मागू आई अंबे तुला, काय मागू आई अंबे तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. संकट समयी तू धावून येते, संकट समयी तू धावून येते, मला पाहिजे ते सर्व काही देते, मला पाहिजे ते सर्व काही देते. तुझ्या स्वागतास पंचपक्वान्न केले, तुझ्या स्वागतास पंचपक्वान्न केले, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. काय मागू आई अंबे तुला, काय मागू आई अंबे तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. आशा आकांक्षाचे उडते पाखरू, आशा आकांक्षाचे उडते पाखरू, सांभाळून घे आम्ही तुझे लेकरू, सांभाळून घे आम्ही तुझे लेकरू.
पावला पावली तुझ्या ठेवीला, पावला पावली तुझ्या ठेवीला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. काय मागू आई अंबे तुला, काय मागू आई अंबे तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. प्राण पाखरू असे तो करीन सेवा, प्राण पाखरू असे तो करीन सेवा, जन्मोजन्मी सेवेचा जपीन ठेवा, जन्मोजन्मी सेवेचा जपीन ठेवा. मागणी अखेरची मागते तुला, मागणी अखेरची मागते तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. काय मागू आई अंबे तुला, काय मागू आई अंबे तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. जाग्रता मांडला आई तुझ्या नावाचा, जाग्रता मांडला आई तुझ्या नावाचा, उद्धार कर आई या जीवनाचा, उद्धार कर आई या जीवनाचा. शेष रजनीने माता चरणी ठेविला, शेष रजनीने माता चरणी ठेविला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला. काय मागू आई अंबे तुला, काय मागू आई अंबे तुला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला, तुझ्या पायाची दासी कर मला.